नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राच्या राजकारणाने दोन हजार एकोणीसमध्ये जे वळण घेतलं ते अनेकांना धक्कादायक होतं. जनादेश मिळाला होता भाजप शिवसेनेच्या सरकारसाठी, परंतु उद्धव ठाकरे यांनी या जनादेशाचा विचका केला आणि सत्ता खेचून ते मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर विराजमान झाले. शरद पवार आणि वसंतदादा पाटील यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला होता. उद्धव ठाकरे यांनी तोच कित्ता गिरवत भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. अर्थात सर्वसामान्य जनतेला या राजकारणामध्ये काडीचा सुद्धा रस नसतो. मुख्यमंत्रीपदावर बसलेल्या माणसाने, सत्तेवर बसलेल्या सरकारने जनतेचं भलं करावं, सुशासन द्यावं एवढीच त्यांची अपेक्षा असते. उद्धव ठाकरेंना ते सुद्धा झेपलं नाही आणि आज अशी परिस्थिती आहे की त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद नाही आहे, त्यांच्याकडे त्यांचा पक्ष नाही आहे, मविआचा कधीच विचका झालेला आहे. उद्धव ठाकरे आता वीस आमदारांचा खुळखुळा वाजवत बसलेले आहेत. अवघ्या पाच वर्षामध्ये हे सगळं घडलेलं आहे. अवघ्या पाच वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांचा कडेलोट झालेला आहे. आता सवाल हा निर्माण होतो की उद्धव ठाकरे यांचा कडेलोट नेमका केला तर केला कोणी? आज भाजप नेते देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. हा व्हिडिओ आम्ही जेव्हा शूट करतोय तोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सुरू झालेला नाही आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा शपथ घेतील तेव्हा उद्धव ठाकरे नेमकं काय करत असतील? ते मातोश्रीमध्ये हताश अवस्थेमध्ये बसले असतील, आतल्या धुमसत बसले असतील, हात चोळत बसले असतील. आपल्याला आठवत असेल, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी त्यांना थेट पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरवलं होतं. आज अशी परिस्थिती आहे की संजय राऊतांच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरे फक्त भाजपला शिव्या घालण्यापुरते शिल्लक राहिलेले आहेत. ठाकरेंच्या पराकोटीच्या भाजप द्वेषामुळे भाजपचं काही बिघडलं नाही, काडीचंही नुकसान झालं नाही, परंतु उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाची मात्र होळी झाली. उद्धव ठाकरेंचे इतके वाईट दिवस कधीच नव्हते. उद्धव ठाकरेंवर अवघ्या पाच वर्षामध्ये ही वेळ आणली कोणी? संजय राऊत, सुषमा अंधारे, युवराज आदित्य ठाकरे की स्वतः उद्धव ठाकरे? विधानसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत होती. संजय राऊत वारंवार मित्रपक्षांना असं आवाहन करत होते की उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर करा. अर्थात त्यांच्याकडे कोणी फार लक्ष दिलं नाही, ही बाब वेगळी, परंतु ज्यांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडत होती, विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षाची गोळाबेरीज फक्त वीसवर आटोपलेली दिसते. फक्त मुस्लिम मतांच्या जोरावर जिंकता येत नाही हे आता उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी नवा पवित्रा घेतलेला आहे. त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं आवाहन केलेलं आहे की हिंदुत्व घरोघरी घेऊन जा. म्हणजे थोडक्यात मामला असा आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये Hindu मतदारांनी लाथा घातल्या, आता महापालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये मुस्लिम मतदार लाथा घालतील अशी शक्यता आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी जर हिंदुत्वाचा नारा दिला तर मुस्लिम त्यांच्या मागे काय येतील?
उद्धव ठाकरे यांची वाटचाल ना घरका ना घाटका या दिशेने अत्यंत वेगाने सुरू आहे. हे असं का घडतंय? एकतर ठाकरे आडनावामुळे लोक आपल्यावर विश्वास ठेवतील, शेळ्या मेंढ्यांसारखे आपल्या मागे येतील असा उद्धव ठाकरे यांचा गैरसमज होता आणि त्यातून हे धरसोडीचं धोरण सुरू होतं. बरं, हा गैरसमज करून दिला कोणी? त्या माणसाचं नाव संजय राजाराम राऊत. उद्धव ठाकरे यांची नेमकी समस्या काय झाली? एकतर ठाकरे आडनावामुळे अहंकार होताच. त्या अहंकारामध्ये दोन हजार चौदापासून भाजप द्वेषाची भर पडली, म्हणजे अहंकाराला द्वेषाची फोडणी मिळाली. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. अर्थात भाजप महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी आलेला पक्ष होता. एकेकाळी जो पक्ष आपल्यापेक्षा दुय्यम होता, छोट्या भावाच्या भूमिकेत होता, तो अचानक आपल्यापेक्षा मोठा झालेला पाहून उद्धव ठाकरे यांचा जळफळाट प्रचंड वाढला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, शिवसेना त्या सरकारमध्ये सामील होती, परंतु काही बिनमहत्वाची खाती शिवसेनेच्या वाट्याला आली होती आणि त्या खात्यांचा कारभारसुद्धा अशा प्रकारे होता. देवेंद्र फडणवीस यांनी अशी व्यवस्था करून ठेवली होती की आपल्या इशाऱ्याशिवाय कोणी तसूभरसुद्धा पुढे जाऊ नये. सत्तेच्या सगळ्या चाव्या देवेंद्र फडणवीस यांच्या हाती होत्या आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांचं समाधान होत नव्हतं. त्यांच्या भाजप द्वेषामध्ये सतत भर पडत होती. फडणवीस यांच्या सत्ताकाळामध्ये उद्धव ठाकरे यांचे निरोप घेऊन शिवसेनेचे नेते वारंवार फडणवीसांना भेटत. हे निरोप म्हणजे अर्थात उद्धव ठाकरे यांच्या मागण्या होत्या. उद्धव ठाकरे अनेकदा अशा चमत्कारिक मागण्या करत की त्या पूर्ण करणं देवेंद्र फडणवीस यांना शक्य नव्हतं, कारण त्याच्यासाठी चौकटी बाहेरचे निर्णय घेणं गरजेचं होतं. सचिन वाझे यांना पुन्हा एकदा पोलीस सेवेत घ्या अशा प्रकारचा निरोप उद्धव ठाकरे यांनी धाडला होता. शिवसेनेचे नेते तो निरोप घेऊन फडणवीसांकडे आले होते. सचिन वाझे बडतर्फ होते आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता देवेंद्र फडणवीस यांनी या मागणीला अक्षरशः वाटाण्याच्या अक्षता लावल्या. उद्धव ठाकरे यांचा अहंकार आणि त्यांचा द्वेष अशा प्रकारच्या निर्णयामुळे वाढत गेला. उद्धव ठाकरे अधिकाधिक धगधगत गेले. सरकार आणि भाजपवर त्यांचा जो रोष होता तो रोष चढत्या क्रमाने वाढत गेला. उद्धव ठाकरे यांची अवस्था सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी झाली होती. आणि याच मानसिकतेतून भाजपचे हिशोब चुकते करण्याचा विचार उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये बाळवत होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जेव्हा जाहीर झाले तेव्हा आकडे पाहून उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं, आपण किंगसुद्धा होऊ शकतो आणि किंग मेकरसुद्धा. ते थेट उठले आणि शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसले. त्यांनी भाजपशी काडीमोड घेतला. अर्थात शरद पवारांच्या दारापर्यंत त्यांना नेण्याचे काम संजय राऊत यांनी केलं. संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये जी आग भडकली होती त्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करत होते. संजय राऊत हे उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय सुद्धा होते आणि एक महत्त्वाचे सल्लागार सुद्धा. जेव्हा सल्लागारपदी तुम्ही एखाद्या चुकीच्या माणसाला बसवता किंवा चुकीच्या माणसाचे सल्ले तुम्ही ऐकता तेव्हा हा माणूस तुमचा बाजार उठवू शकतो, हे उद्धव ठाकरे यांच्या उदाहरणावरून आता स्पष्ट झालेलं आहे. अलीकडे राजकीय नेते जेव्हा देवाकडे प्रार्थना करतात तेव्हा देवाला प्रार्थना करतात की आपल्या प्रतिस्पर्धी नेत्याला संजय राऊत यांच्यासारखाच एखादा सल्लागार दे म्हणून. एकटे संजय राऊत आपल्याला खड्ड्यात घालण्यासाठी पुरेसे नाही आहेत हे उद्धव ठाकरे यांच्या बहुधा लक्षात आलं आणि त्यांनी सुषमा अंधारे नावाच्या बाई आयात केल्या पक्षामध्ये, त्यांना उपनेतेपद दिलं आणि त्यांना कार्यकर्त्यांच्या डोक्यावर बसवलं. या बाई Hindu द्वेषासाठी प्रचंड प्रसिद्ध होत्या. त्यांचे अनेक व्हिडिओ आई बसली आई बसली आपल्याला आठवत असतील, अनेक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाले होते आणि लोकांना माहिती होतं की या बाई कायम Hindu श्रद्धास्थानांना लक्ष्य करतात. अचकट विचकट चेहऱ्यावरचे भाव आणि तितकीच अचकट विचकट भाषा आणि अशी भाषा करत Hindu श्रद्धास्थानांवर घाव घालण्याचं काम या बाई वर्षानुवर्ष करत आलेल्या आहेत. उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर या बाईंनी नवरात्रीच्या मंडपात जायला सुरुवात केली, देवीच्या आरत्या वळायला सुरुवात केली. म्हणजे ज्या देवीच्याबद्दल त्यांनी त्या अचकट विचकट भाषेमध्ये विधानं केली होती, आई बसली आई बसली, त्यांच्या मंडपात जाऊन त्यांच्या आरत्या करण्याचं सोंग या बाई करत होत्या. वारीमध्ये जाऊन भाकऱ्या थापत होत्या. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी त्यांचा पक्ष लोकांना मूर्ख समजतो, या बाईसुद्धा बहुधा लोकांना मूर्ख समजत होत्या आणि त्यातूनच हे सगळे सोंगढोंग सुरू होती. त्यांना असं वाटलं होतं की लोकं विसरतील, माफ करतील. लोकं कधीही काही विसरत नाहीत आणि माफसुद्धा करत नाहीत. उद्धव ठाकरेंना असं वाटलं होतं की अंधारेबाई म्हणजे आपल्या हाती आलेलं अमोघ शस्त्र. परंतु अनेकदा आपण घटना ऐकल्या असतील, घराघरामध्ये बॉम्ब बनवणारे लोकं हे कोण असतात ते आपल्याला माहिती आहे. बॉम्ब बनवता बनवता अचानक बॉम्बचा स्फोट होतो आणि बॉम्ब बनवणारच उडून जातो. उद्धव ठाकरेंचं नेमकं असंच झालं. अशा प्रकारचे बॉम्ब ते हाताळत होते की त्या बॉम्बचा स्फोट होऊन उद्धव ठाकरे यांनी आत्मघात करून घेतला आपल्या राजकारणाचा. राजकीय चुका करण्याच्या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांनी शिशुपालाला सुद्धा मागे सोडलं. इतक्या चुका त्याने केल्या. महाराष्ट्रामध्ये जातीचा विखार निर्माण करणाऱ्या संभाजी ब्रिगेडशी उद्धव ठाकरे यांनी हातमिळवणी केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आयुष्यभर विरोध करणारे समाजवादी साथी, कम्युनिस्ट यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी चुंबाचुंबी केली. अशा प्रत्येक घटकाला त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केला जो घटक भाजपच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आहे, फक्त मोदींच्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात आहे, अशा लोकांना उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलवलं आणि त्यांना शिववंदन मानलं. उद्धव ठाकरे यांनी हे सगळं केलं ते पराकोटीच्या भाजप द्वेषातून. उद्धव ठाकरे यांनी अशी एखादी कृती करावी जी आतापर्यंतच्या शिवसेनेच्या विचारांच्या पूर्णपणे विरोधात आहे. संजय राऊत यांनी कॅमेराच्या समोर जाऊन त्याचं समर्थन करावं आणि लाळचाट्या मीडियाने त्या गाठीभेटीच्या संदर्भात रसभरीत वर्णनं मीडियामध्ये द्यावीत असा प्रकार होता. संजय राऊत मीडिया हाताळू शकतात ही बाब शंभर टक्के सत्य आहे, परंतु संजय राऊत जनमानसाची नाडी हाताळू शकत नाहीत, ती लक्षात घेऊ शकत नाहीत, हे उद्धव ठाकरे यांच्या कधी लक्षातच आलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा कडेलोट झालेला आहे. संजय राऊतांच्या राजकीय प्रवासाची जर दोन टप्प्यात विभागणी करायची झाली तर शिवसेना प्रमुखांच्या निधनापूर्वीचे संजय राऊत आणि शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतरचे संजय राऊत अशा दोन टप्प्यामध्ये करावे लागेल. शिवसेना प्रमुखांच्या निधनानंतर संजय राऊत हे शिवसेनेतले नंबर दोनचे महत्त्वाचे नेते बनले. उद्धव ठाकरे यांच्यानंतर सगळ्यात वजनदार आणि सगळ्यात महत्त्वाचे नेते ते उद्धव ठाकरे यांचे विश्वासू बनले, उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय बनले. उद्धव ठाकरे पक्ष चालवत आहेत आणि संजय राऊत उद्धव ठाकरेंना चालवत आहेत असं चित्र निर्माण करण्यामध्ये संजय राऊत यांना प्रचंड मोठं यश आलं. संजय राऊत जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या मॅरेथॉन मुलाखती घेत तेव्हा या मुलाखतीमध्ये ते खुशमस्करेगिरी करतायत, उद्धव ठाकरे यांच्या कोपऱ्याला गुळ लावत आहेत की त्यांना हास्यास्पद बनवत आहेत असा प्रश्न लोकांना पडत असे. दोन हजार चौदापासून संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्या फुग्यामध्ये हवा भरायला सुरुवात केली आणि तो फुगा फुटायला, त्या फुग्याला टाचणी लागायला दोन हजार चोवीस उजळावं लागलं. राज्यात विश्वासघाताचा प्रयोग करून दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. सुरुवातीचा काळ कोविडचा होता, त्यामुळे उद्धव ठाकरे यांना कर्तृत्वाची चुणूक दाखवण्याची संधी होती. परंतु या काळामध्ये कर्तव्य बाजूला ठेवून उद्धव ठाकरे कडी लावून घरी बसले. उद्धव ठाकरे काहीच करत नव्हते आणि या काळामध्ये संजय राऊत त्यांना प्रशंसेचं अफू पाजण्याचं काम करत होते. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे सल्लागार बनवत होते, त्यांना संयमी आणि विचारी मुख्यमंत्री बनवत होते. आणि कडेलोट म्हणजे याच काळामध्ये घरी बसलेल्या उद्धव ठाकरेंना बेस्ट सी एम अवॉर्ड देण्यात आला. एका वृत्तसमूहाने हा अवॉर्ड दिला आणि हा पुरस्कार दिल्यानंतर महाराष्ट्रातला तमाम Marathi मीडिया त्यांच्या आरत्या ओवाळण्यामध्ये मशगूल झाला. खरं तर ही खुशमस्करेगिरी होती आणि ही खुशमस्करेगिरी म्हणजे जनमत आहे असा गैरसमज उद्धव ठाकरेंच्या मनात निर्माण झाला आणि त्यामुळे ते या गैरसमजाच्या गाळामध्ये रुतत राहिले. फक्त त्यांना हे कळत नव्हतं की आपण रुतत चाललेलो आहोत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला या विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त वीस जागा मिळाल्या म्हणून उद्धव ठाकरे हे टाकाऊ आहेत असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाही आहे. कारण दोन हजार चौदाची निवडणूक जर आठवली तर भाजपशी युती नसताना, शिवसेना प्रमुख हयात नसताना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षासाठी त्रेसष्ट जागांवर विजय मिळवला. एवढ्या जागा शिवसेना प्रमुख हयात असताना कधी शिवसेनेला मिळाल्या नव्हत्या. याचा अर्थ उद्धव ठाकरे नेतृत्व करू शकत नाहीत अशातला भाग नाही आहे. परंतु त्यांना पडलेला खुशमस्कऱ्यांचा गराडा आणि पराकोटीचा मोदी द्वेष, पराकोटीचा भाजप द्वेष आणि पराकोटीचा फडणवीस द्वेष याच्यामुळे उद्धव ठाकरे यांचं राजकारण खुंटत गेलं आणि उद्धव ठाकरे यांची आजची जी परिस्थिती आहे ती निर्माण झाली. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.